जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आहे एकादशी आणि एकादशी निमित्तानं मी बनवणार आहे वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर आज आहे मैत्रिणींनो एकादशी. एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला इथे मी वरईचा जो भात आहे तो बनवणार आहे. त्यासाठी वरई निवडून स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि आता वरईचा भात चढवलेला आहे, मीठसुद्धा घातलेला आहे. तर इकडे वरईचा भात होत आहे तोपर्यंत इकडं चला शेंगदाणे भाजून घेऊया. आपल्याला शेंगदाण्याची आमटी बनवायची आहे त्याच्यासोबत. तर बघा मस्तपैकी आता शेंगदाणे आपल्याला असे खरपूस भाजायचे आहेत आणि इथे अशा पद्धतीने आता हे शेंगदाणे मी भाजून घेत आहे. व्हिडिओवर नवीन कोणी असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी हे शेंगदाणे मिक्सर जारमध्ये घालून मिक्सरला फिरवून घेणार आहे. शेंगदाणे बघा मस्त असे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आता हे सर्व कूट आपण काढून घेऊया. इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्यात. आमटी थोडी तिखटच बनवायची आहे, त्यासाठी मी इथे तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. सात आठ अशा मिरच्या घेतल्यात. आता आपण शेंगदाण्याचा कूट पण त्याच्यामध्ये घालून घेऊया. आपल्याला अंदाज अंदाजीनुसार शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता आपण मिक्सरमध्ये फिरवायच्या अगोदर थोडं पाणी घालून घेऊया, म्हणजे छान आपलं बारीक होईल. पाहू शकता तुम्ही मस्त इथे पेस्ट झालेली आहे. तर चला आता आपण शेंगदाण्याची आमटी बनवू. आता इथे कढई ठेवले, कढईवर मी तेल घातलेलं आहे. आता आपण इथे शेंगदाण्याचं जी पेस्ट केलेली आहे ती घालून घेऊया. तुम्हाला जर इथे जिऱ्याची फोडणी द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. मी अजूनपर्यंत जिरं घातलेलं नाही उपवासाला. आता ही मस्त आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. आपला मिरचीतला कच्चापणा निघून जाईल असं आपल्याला एखादा मिनटं तरी असे परतून घ्यायचं आहे.
आता आपण पाणी घालून घेऊया. मिक्सर जारला लागलेलं होतं म्हणून त्याच्यात पाणी घातलेलं होतं. आता बघा किती घट्ट किती पातळ असं तुमच्या अंदाजाने तुम्हाला ठेवायचं आहे. आता इथे मी आणखीन पाणी घालणार आहे, कारण आता आपली ही शेंगदाण्याची आमटी छानपैकी उकळणार आहे. तर इथे मी पहिले पण पाणी घातलं, नंतर एक ग्लास पाणी घातले. आता इथे चवीनुसार मीठ पण घालून घेतलं आहे. आता मस्त आमटी ढवळून घ्यायची आहे. तुम्हाला जर कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीरसुद्धा घालू शकता. मी इथे साधीच अशी बनवले. तर बघा आपल्या आमटीला मस्त उकळ आलेला आहे. वरपर्यंत आमटी वतू जाऊ नये म्हणून आपल्याला गॅस कमी करायचा आहे. गॅस कमी करून आपल्याला चमचा त्यातच ठेवायचा आहे. आता मी इथे बघा दोन मिनिटांनी झाकण उघडलं आणि बघा आमटी आपली मस्त तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. असेच गरमागरम वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी तर या चला खायला. तर मैत्रिणींनो बघा अशा पद्धतीने चमच्याने मस्त. तर चला मैत्रिणींनो, बाय बाय.